नमस्कार मंडळी, महिलांसाठी खास HB वाढवणाऱ्या घरगुती kitchen tips आज आपण पाहणार आहोत, ज्या नियमित केल्यास केस गळतीही कमी होईल आणि शरीरात ताकद येण्यासही मदत होईल. तर चला आजची kitchen tips खास महिलांसाठी. केस गळतात, सतत थकवा जाणवतो आणि कधीकधी चक्करही येते. ही लक्षणं खूप वेळा अशक्तपणाची, हिमोग्लोबिन कमी असल्याची असतात. तर चला किचन टिप नंबर 1, तीळ आणि गूळ. आठवड्यातून 2 वेळा काळे तीळ आणि गूळ यांचे लाडू. रक्त वाढायला मदत होते, तसेच केस गळती कमी होते. टीप नंबर 2, बीट आणि डाळिंब. रोज नाही पण आठवड्यातून 3 ते 4 वेळा घ्यायलाच हवे. त्यामुळे शरीरात ताकद येते, चक्कर कमी होते. टीप नंबर 3, पालक किंवा मेथीची भाजी. यामध्ये लोह भरपूर असते, केस आणि थकवा दोन्हीवर फायदा होतो. महिलांसाठी खास टीप, जेवणानंतर लगेच चहा कॉफी टाळा, पुरेशी झोप घ्या. झोप येत नाही, सतत थकवा जाणवतो, रात्री झोप लागत नाही, झोप लागली तरी सकाळी थकवा जाणवतो. ही समस्या आजकाल खूप महिलांमध्ये वाढते. त्यासाठी टीप नंबर 1, हळदीचं दूध. झोपण्याआधी कोमट दूध, त्यात चिमूटभर हळद घेतल्याने झोप चांगली लागते. टीप नंबर 2, रात्री काय खाऊ नये? फार मसालेदार, फार गोड रात्री खाऊ नये. फार उशिरा जेवणसुद्धा करू नये. टीप नंबर 3, साखर कमी करा. त्यामुळे शरीर शांत राहतं, झोप सुधारते. पोट साफ होत नाही. पोट साफ न होणं ही खूप महिलांची लपलेली समस्या आहे, पण याचा परिणाम त्वचा, केस, वजन या सगळ्यावर होतो. टीप नंबर 1, भिजवलेले मनुका. रात्री 5 ते 6 मनुका भिजवा आणि सकाळी खा, पोट साफ होईल. टीप नंबर 2, इसबगोल. रात्री कोमट दुधात 1 चमचा घेतल्याने बद्धकोष्ठता कमी होते. टीप नंबर 3, पाणी दिवसभर थोडं थोडं प्यावे. पाणी पिल्याने पोट नैसर्गिकरित्या साफ होते. हार्मोनल पिंपल्स, चेहऱ्यावर डाग. पिरियड्स येण्याआधी पिंपल्स येतात, डाग जात नाहीत. ही हार्मोनल समस्या आहे आणि फक्त क्रीमने बरी होत नाही. तर त्यासाठी टीप नंबर 1, हळद आणि मध आठवड्यातून 2 वेळा घेतल्याने दाह कमी होतो, डाग हलके होतात. टीप नंबर 2, पाणी भरपूर पिणे, साखर कमी करणे. त्यामुळे हार्मोनल बॅलन्स होते, पिंपल्स कमी होतात. टीप नंबर 3, हिरव्या भाज्या. हिरव्या भाज्या खाल्ल्याने त्वचा स्वच्छ होते. वजन वाढतंय पण कमी होत नाही.
खाते तर कमी तरीही वजन वाढतंय, ही समस्या हार्मोनल, पोट साफ न होणं यामुळेही असते. यासाठी टीप नंबर 1, सकाळी कोमट पाणी पिल्याने मेटॅबॉलिझम वाढतो. टीप नंबर 2, रात्री हलकं जेवण केल्याने चरबी साठत नाही. टीप नंबर 3, गोड किंवा बेकरी पदार्थ कमी करणे, यामुळे वजन नियंत्रणात राहते. शेवटचा महिलांसाठी संदेश. आजकाल महिलांमध्ये या सगळ्या समस्या एकमेकांशी जोडलेल्या आहेत, म्हणून फक्त एक उपाय नाही तर रोजच्या रोज kitchen tips नियमित पाळल्या पाहिजेत, तरच नक्की फायदा होतो. तर मंडळी, आजकाल खूप महिलांना केस गळती, सतत थकवा आणि चक्कर येण्याची समस्या जाणवते. यामागचं एक मोठं कारण म्हणजे अशक्तपणा आणि हिमोग्लोबिन कमी असणं. या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहेत महिलांसाठी खास HB वाढवणाऱ्या घरगुती kitchen tips, ज्या नियमित केल्यास केस गळती कमी होण्यास आणि शरीरात ताकद येण्यास मदत करतात. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनलवर अजून नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.